नमस्कार भावनो, आपली इन्स्टाची रील बघून स्विफ्ट गाडी आलेली आहे पिंपरी चिंचवडवरतून. गाडीचा बंपर बघा किती फाटलेला आहे. ह्याच बंपरला रेडी करून देणार आहे आणि बंपर पूर्ण 100% कलर मॅच करून देणार आहे. आता गाडी बघा, गाडी झाल्यावर बघा.
दादानी व्हॉट्सअपला आपल्याला फोटो पाठवला, म्हणले हे होईल का? आपण व्हॉट्सअपला रिप्लाय दिला त्यांना की दादा हे होऊन जाईल, काळजी करू नका. लगेच आपण कामाला तयारीला घेतलं, लगेच जाळी कट केली, जेवढा होल आहे तेवढेच जाळीचा आकार केला. जाळी आपण गरम केली आणि पॅचिंगच्या कामाला सुरुवात केली. जिथं होल आहे तिथं ते दादानी एवढं विश्वासाने माझ्याकडे गाडी घेऊन आले होते, ते आपण एकदम क्लिअरच करून द्यायचं होतं काम त्यांना. गाडी उद्या कुणी बघितली तरी कळलं नाही पाहिजे की तो पीस रिपेंट केलाय म्हणून, एवढा परफेक्ट करून द्यायचा आहे.
स्विफ्ट आहे, कंप्लीट झालेली आहे. सकाळी गाडी आली होती, आता दुपारी 4-5 वाजलेले आहेत. तुम्ही गाडी बघा, गाडी क्लिअर करून दिलेली आहे. आपण दादांना विचारू की काम कसं झालं. कसं झालं दादा का?
नाही, गाडी खरंच खूप छान बनवलेली आहे. म्हणजे खूप मोठा हॉल होता ॲक्च्युली, पण तो आम्हाला म्हणजे मी साईडला विचारलं होतं आमच्या इथं, पण जास्त खर्च सांगितल्यामुळे दादांकडे आलो होतो मी. दादांनी पूर्ण एकदम ओकेमध्ये करून दिलेलं आहे पूर्ण. Thank you.